ते विचार पण नव्हता. आम्ही एकदा टेम्पोत भरलेला, त्याला उतरला खाली ना बैलगाडीला झुपला. दुसऱ्या दिवशी आम्ही रानात तीन वर्ष होता आधी, तिथून आम्ही पकडला आणला. एकदा टेम्पोत भरला, उतरला खाली. दुसऱ्या दिवशी आम्ही पासाच होतो गावात, नेला रेसरला, तर त्या बैलाला खेचकटीत नेला. मग लगे आम्ही दोन दिवसात प्यारा टाकला वापस, आणि त्याच दिवशी शर्यत केली.
कलिंगरची तुम्ही सांगितली आता मगाशी पावसाळ्यामध्ये शर्यत झालेली, ती कुठे झालेली होती?
उसाटणे अड्ड्यामध्ये झाली होती.
अं, उसाटणे अड्ड्यामध्ये.
हा, मग त्याच्या पूर्ण अर्ध पाव रुप होतं, तरी त्यांनी पुढे पुढे जात शर्यत जिंकली.
म्हणजे पाऊस पडत होता,
हा, भर पावसात शाकरा अर्धा रुपत रुपत गेला होता.
म्हणजे त्याचं पाय चिखलामध्ये रुपत होतं, पण तरी तो गुलाल सुद्धा घेतला त्याने.
हा हा, तरी गुलाल घेतला तो.
खूप जिद्द आहे म्हणजे त्याच्यामध्ये.
हा, खूप खूप जिद्द.
या बैलाला ना जसा बकासूर कसा चर्चेत आलेला आहे, गावठी बैल, अं, दिसण्यामध्ये थोडाफार बकासूर सारखा आहे, कलर मध्ये नाही तितका, पण अं, खूप अं, एक काल गाजवलेला आहे या बैलानी.
हम्म. काल तर गाजवलं. आता पण आमची एक चांगली जोडी पळत होती, पण त्यानं पण थोडा हे आला, तर त्याही पायरा कॅन्सल केला. जाऊ दे आपला, आम्हाला पायरा भेटलो तर येतो आम्ही, नाहीतर घरीच ठेवतो.
आपल्या समोर आहे कानपोलीचा कलिंगर आणि सलग चार ते पाच वर्ष हा कलिंगर गुलालातच आहे. अं, आज पण झालेला गुलाल या चिंचवली अड्ड्यामध्ये आणि त्यांचीच आज बाहेर घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार,
दादा आपली ओळख द्या आधी.
मी करण पाटील आणि बैल हा कमलाकर बापू पाटील यांच्या नावाचा आहे.
अं, दादा या बैलाचं ना खूप नाव आहे, पण हा चर्चेत कमी असतोय, काय सांगाल?
हा, लोक बैल देत नाही म्हणून थोडा चर्चेत नाही.
आणि बैल हा गावठी आहे ना?
हा, गावठी असल्यामुळे थोडा बैल द्यायला हे करतात.
अं, किती हल्ली सध्या वय किती आहे बैलाचं?
वय आहे आठ नऊ वय वर्ष आहे.
आठ ते नऊ वर्ष वय आहे आणि या आठ ते नऊ वर्षामध्ये त्यांनी एक अं, मुंबई बिंजोर गाजवून ठेवलेली आहे.
हा, गाजून म्हणजे जी वासरं त्याचे ह्या करतात ना, त्यांना चांगली चांगली वासरं त्यांनी विकायला लावले, एवढं नाव आहे त्याचं.
अं, या बैलाचं ना नाव असं आहे की ज्या पण अड्ड्यामध्ये जातो ना, या ज्या गुपित शर्यती असतात आणि शर्यत म्हणजे ही गुलालातच राहिली पाहिजे.
हा, गुपित आहे सगळं. तो कधीच त्या त्याच्याहून कधीच ती शरद हरत नाही. समोरचा बैलामुळे हरतो, पण त्याच्यावर तो कधीच हरत नाही.
अं, एक कानपोलीचं नाव ना या कलिंगर मुलं अजून चर्चेत आहे.
भरपूर कधी माहित नव्हतं, त्यांनी एवढं नाव करून दिलं कानपोलीचा.
आणि हा घरच्या गाईचा बैल आहे का?
हा, घरच्या घरचा आहे.
घरच्या गाईचा.
हम्म.
तर विचार केलता का हा बैल इतका पळेल म्हणजे?
आम्हाला ते विचार पण नव्हता. आम्ही एकदा टेम्पोत भरलेला, त्याला उतरला खाली ना बैलगाडीला झुपला. दुसऱ्या दिवशी आम्ही रानात तीन वर्ष होता आधी, तिथून आम्ही पकडला आणला. एकदा टेम्पोत भरला, उतरला खाली. दुसऱ्या दिवशी आम्ही पासाच होतो गावात, नेला रेसरला, तर त्या बैलाला खेचकटीत नेला. मग लगे आम्ही दोन दिवसात प्यारा टाकला वापस, आणि त्याच दिवशी शर्यत केली पावसाली.
म्हणजे याची सुरुवात कधी झाली पळायची?
सुरुवात चार वर्ष आली, पावसाली पहिली शर्यत झाली चिखलात, भर चिखलात झाली.
म्हणजे आधी चार वर्ष या बैलाला तुम्ही खाली असा घरचं समजून ठेवला होता.
हा, डोंगरावरती सोडलेला तो तीन वर्षात गावला, तेव्हा त्याची सुरुवात झाली.
अं, म्हणजे रानात त्याला सोडून दिलं तर तीन वर्ष तो बैल घरीच नव्हता आला.
हा, नव्हता तो, त्याला पकडला आमच्या आदिवासी आहेत त्याही लोकांनी, तेव्हा त्याही आणून दिला.
त्याही आणला आणि त्याच्यानंतर तुम्ही एक अचानक असा गाडीला जुंपून त्याला नंतर एक फेरा टाकला.
हा हा, तर त्या
मग अ, तिथून माहिती पडला तुम्हाला की यो पण पळू शकतोय
बोलू शकतो म्हणजे त्यांनी नंतर आम्हाला हेच केलं. लॉकडाऊन मध्ये तर आम्ही म्हणजे अशी कुणाला शर्यतच दिली नाही. जे आम- आम्हाला जे बॅनरवर नाव सोडत ते आम्ही फिरवीत त्यांना सगळ्यांना आम्ही गा- मारल्या. लगातार पंधरा शर्ती मारलेल्या.
अड्ड्यात जर
लॉकडाऊन मध्ये.
हा, लॉकडाऊन मध्ये.
अड्ड्यात जर फाटीत जर गेला तर तो शरद कधी सोडणार नाही.
आणि आज पण अ, याला पैरा होता लक्ष्या, अ, तो बैल कुठला आहे
हा, लक्षात. तो पलास आहे आमच्या भाऊंचा.
आणि समोरून गाडी कुठली होती आज याला?
हा, उमरोलची होती, चांगली वासरं बोलत होती ती.
गणेशची बैला.
मी काय सांगतो, या बैलाला ना जसा बकासूर कसा चर्चेत आलेला आहे, गावठी बैल, अ, दिसण्यामध्ये थोडाफार बकासूर सारखा आहे, कलर मध्ये नाही तितका, पण अ, खूप अ, एक काल गाजवलेला आहे या बैलानी.
हम्म. काल तर गाजवलं. आता पण आमची एक चांगली जोडी पल होती, पण त्यानं पण थोडा हे आला तर त्याही पायरा कॅन्सल केला. जाऊ दे आपला, आम्हाला पायरा भेटलो तर येतो आम्ही, नाहीतर घरीच ठेवतो.
अ, म्हणजे छोटा बैल दिसतो त्याच्यामुळे तुम्हाला पैरा नाही देत.
हा हा
छोटा बैल नाही. आणि याच्या कसं आहे माहिती का, चांगली चांगली बैला घाटावर वासरं आली तर त्याच्या समोर टिकलीच नाही बैल.
म्हणजे जी नवीन बैल नौकी बैला जी पलतात अ, त्यांना घेऊन पलतो आणि एक त्यांना पण तयार करतो या क्षेत्रामध्ये.
हा. तो तयार तर भरपूर ट्रेन करतो.
बाहेर बाहेर गाडी जाणार नाही.
अ, ना एक अ, चर्चेत असलेला हा कलिंगर नक्कीच मित्रांनो आज आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पहिल्यांदाच येत आहे. याच्या आधी व्हिडिओ आहेत का नाही माहिती नाही आपल्याला, पण आज आपण चॅनलवर आपल्या या कलिंगरची अशी बाईट घेतो. या कलिंगरने ना एक काल गाजवलाय आणि तोच आता बघा तुम्ही बघू शकता समोर एकदम शांत स्वभाव त्याचा. स्वभाव बघितला ना तुम्ही तर एकदम शांत आणि तितका शांत तितकाच पळायला एकदम वेग आहे त्याचा. आता मगाशी पण एक गाडी झाली खूप सुंदर. अं, ना या कलिंगरची तुम्ही सांगितली आता मगाशी पावसाळ्यामध्ये शर्यत झालेली, ती कुठे झालेली होती?
उसाटणे अड्ड्यामध्ये झाली होती.
अं, उसाटणे अड्ड्यामध्ये.
हा, मग त्याच्या पूर्ण अर्ध पाव रुप होत तरी त्यांनी पुढे पुढे जात शर्यत जिंकली.
म्हणजे पाऊस पडत होता,
हा, भर पावसात साखरा अर्धा रुपत रुपत गेला होता.
म्हणजे त्याचं पाय चिखलामध्ये रुपत होत, पण तरी तो गुलाल सुद्धा घेतला त्याने.
हा हा, तरी गुलाल घेतला तो.
खूप जिद्द आहे म्हणजे त्याच्यामध्ये.
हा, खूप खूप जिद्द आहे.
अं, ना कलिंगर मध्ये एक छोटी छोटी वासरं पण येतात, पण अं, मी ऐकलेले आहे की ती वासरं शिकवतात तुमच्याकडून, ट्रेन करून घेतात आणि त्याच्यानंतर अं, कदाचित तुम्हाला पैऱ्यांना पण अं, नाकार देतात. काय सांगाल?
ते तर झालं. जो आता आदला आम्ही चांगली दहा बारा वासरं शिकवली, पण ते आपल्या आपल्याकडून दहा बारा शर्ती जिंकून घेतात, नंतर बैलच नाही देत आपल्याला. नंतर सांगतात आपला पायरा केलाय, या झालाय, व्हिडिओ पाठवा, ते पाठवा. मग आपण आम्ही कोणच्याकडून आता मागतच नाही स्वतःहून.
अं, ना कुठं ना कुठं आज हा लक्ष पळाला हा तर तुमच्या याला आहेच ना,
हा, तो तर कधी ते भाऊ तर कधीच नाही नाही बोलत. तू काले रातची रात्री फोन केला तरी ते कधी येऊन बैली देतात.
कारण तेही बघितलं ना आता कलिंगराची मगाशी पण शर्यत झालेली, इतकी सुंदर पल आहे त्याचा. कारण असा पलून सुद्धा जर पैऱ्यांना नाकार देत असेल तर अं, विचार करण्याची गोष्ट आहे. तर अं, तुम्ही पण अं, एक अं, तुमच्या याच्यातून एक चांगलं काम करतात, भले तुम्हाला प- पैरे नाही देत, पण हे नवीन नवीन वासरं शिकतात, घडवतात तुम्ही. कदाचित पुढे जाऊन त्याही तुमच्या बैलाचं नाव तरी घ्यायला पाहिजे, काय सांगाल?
हा, ते तर झालं. आदला छोटा लक्ष चिंचवलीचा, त्यांनी सुद्धा आमचं नाव येतं. पहिले आम्ही त्याची पहिली शर्यत आमच्याशी झाली होती. आम्ही त्याला दोन शेकडा टाकून निघलेलो. आमचा पहिल्या मुला थोडा आम्ही हारलो हारलो तिथं.
अं, ना त्याही पण म्हणजे तुमचं नाव घेतात नेहमी म्हणजे.
हम्म. आणि जोकर आ, कलिंगडनी त्याला दोन शेकड्यामध्ये मारलेला होता तेव्हा ला बच्चा असताना. आदला दोन नंबरला गेलाय, पण कलिंगड आता तिथेच आहे.
ना. कलिंगर हा चर्चेत आहे, पण काय करतो ते पैरेकरी तुम्हाला एक ऐनवेली म्हणजे नाही देत, त्याच्यामुळे कलिंगर मागे राहतो.
हा. पर हा, चर्चेत नाही येत त्याच्या मुलं.
पण नक्कीच आता त्याचं सध्या वय तर आठ आठ वर्ष आहे, आठ ते साडेआठ वर्ष आहे. तर घरच्या गाईला झालेला तेव्हा अं, त्यावेळेला काय तुम्ही विचार केला का, म्हणजे रानामध्ये सोडून पण दिला त्याला?
तेव्हा शर्ती नव्हते ना आहे, तेव्हा आम्ही विचार पण नव्हता, त्याला रानात सोडून दिलता. नंतर अचानक गावला तेव्हा नेला आम्ही, तर पळायला लागला तो.
अं, याच्याने काय होतं माहिती आहे का, याच्याने गावठी बैलाची पावर दिसतंय,
हा, तर ग- जी वासरं आहेत ना, त्यांना वा त्यांना वाटलं आहे, पण गावठी जी धमक आहे ती कोणाच्यात नाही.
म्हणजे ठामपणे पळणारा बैल आहे ह्यो.
टिकाऊ म्हणजे एक नंबर टिकाऊ बैल आहे म्हणजे गावठी.
गावठी बैल टिकाव, जसा बकासूर कसा गावठी बैल टिकाव आहे, आज इतक्या मोठ्या मोठ्या अं, वासरांना, छोट्या छोट्या वासरांना आज नवीन नवीन उजेरात आणून त्यांना नम्रत ठेवतो, तसं या कलिंगरने पण केलेलं आहे.
हम्म. हा,
पण
भरपूर केलेले आहेत, पण ते कसं नाव नाही घेत आपलं, हे झालं म्हणून.
अं, तर आजच्या या गुलालासाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि कलिंगर तुमचा नक्कीच मला तर वाटतं अजून भरपूर वर्ष पळणार, कारण गावठी बैलामध्ये जी पावर असते ना, आज लोक लाखो रुपये देऊनच्या अं, मैसुरी किल्लाडी बैला आणतात, पण तुमच्या घरी एक तुमची म्हणजे एक भाग्य आहे की तुमच्या दावणीला एक अं, कलिंगर नावाचा हा बैल आलेला आहे.
हा, ते तर झालंच हो.
नाव कसं ठेवलं त्याचं कलिंगर?
आमच्या गावात एक मित्र आहे, तो बोलतो असाच आम्ही चाललेलो, शिंग बोलतो त्याची कलिंगड सर आहेत, बोलतो कलिंगड नाव ठेव, कलिंगड तर बरं कलिंगड, तिथून कलिंगडच नाव ठेवला.
तिथून कलिंगर नाव पडला आणि आतापर्यंत कलिंगरच नाव आहे त्याचा.
हम्म.
तर काय वाटतं अजून किती वर्ष पळेल, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तर वाटतं अजून चार पाच वर्ष तर नक्कीच पळेल.
आणि मोठी मोठी मैदानं पण दाखवतो का याला तुम्ही?
आम्ही सगळीकडे नेतो, जिथं पाहिजे आपल्याला जायचं आहे तिथं क- नेतोच आम्ही. मासा बिसा सगळीकडे जातो आम्ही शर्तीला, फक्त गटाला अजून गेलो नाही.
अं, याची म्हणजे अशी आठवणीची शर्यत आहे का कुठली जे तुम्हाला कधीच विसरणार नाही तुम्ही?
बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये आमची गाडी सुटून आली होती, मोठे गावचा सुंदर, त्याची काला दो त्याची सु आमची गाडी सुटून आली, वापस नेला आम्ही, तशीच सोडली तरी बैलांनी शर्यत मारली, दीड चक्र टाकला.
म्हणजे ती कधीच न विसरणारी शर्यत आहे.
हा
दीड चकड्याने म्हणजे गाडी मारली तुम्ही ती.
हा, आमची सुटून आली लगे वापस तशी नेली, वापस फिरवली तरी सुटली.
म्हणजे आधी मांडताना गाडी तुमची सुटली, त्याच्यामध्ये तुमची बैल पलतच आली, पण त्याच्यात एक पावर पण निघून गेली, तरी तुम्ही परत नेली जिद्द दाखवून आणि त्याच्यातून पण नंतर दीड चकड्याने गाडी मारली.
हा, हातातून सुटेल. हा. हा, त- तरीच नेली आम्ही. विजय प्राप्त केला तरी आम्ही.
खूप कमालीची गोष्ट आहे, कारण अं, बैल दिसतोय तसा हा छोटा, पण याच्यामध्ये जी पावर आहे ना ती एक अं, वेगळीच पावर आहे. एक महादेवाचा नंदी जसा आपण मित्रांनो बघतो आता समोर. मित्रांनो, बैल बघा खूप छोटा आहे हा. पण एकदम शांत स्वभावाचा पण आहे, पण जो पलतोय ना त्याच्या पलालाच लोक त्याच्यावर फिदा आहेत. आणि आजच्या या आजची पण ही शर्यत झाली ना, याच्यासाठीच आपण मी आले आलेच बघितली याची शर्यत आणि याची बरं एक मुलाखत आज आपण काढूया, तर नक्कीच त्याच्यासाठीच ही संकल्पना होती. आणि दादा, तुम्हाला अशीच गुलाला भेट भेटत राहो. आजचा हा मैदान सुद्धा तुम्ही गाजवला चिंचवली आणि पुढची मैदानं पण अशीच गाजवा. कलिंगड तुमचा खूप गुलालात राहो. खूप खूप शुभेच्छा आमच्या चॅनल बरोबर.
धन्यवाद दादा.